अंबरनाथमध्ये क्रांती दिन व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पूर्व मंडळ व स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा स्वानंद हॉल, BK bin road येथे पार पडली. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व आप्पा कुलकर्णी यांच्या पुढाकाराने घेण्यात आले. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या राष्ट्रप्रेरणादायी कार्याने प्रेरित होऊन विद्यार्थ्यांच्या वैचारिक व भाषिक कौशल्यांना चालना देण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निबंध स्पर्धेतील विषयांमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर, क्रांती दिन आणि लोकमान्य टिळक हे देशभक्तीपर विषय होते. काही विद्यार्थ्यांनी या थोर देशभक्तांच्या जीवन कार्यावर भाषणही सादर केले. या विद्यार्थ्यांसोबत पालक, शिक्षक यांचीही उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. नंतर विजेत्या विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षिसे, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये 8 ते 15 वयोगटातील पल्लवी डोबळे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर 15 वर्षावरील वयोगटात रुपाली तडसरे हिला प्रथम क्रमांक मिळालाय. तसेच चार्वी भोसले, सन्मय गाडगे, प्राची अतकरे, करण गायकर हे विजयी झाले.
हा कार्यक्रम जो आहे तो क्रांती दिवस आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह आहे, या सप्ताहानिमित्त ठेवला होता. आणि हे असे कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश आहे की बाबा आपल्या देशासाठी, आपल्या हा देश स्वतंत्र होण्यासाठी बऱ्याच महापुरुषांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. त्यांचा जो इतिहास आहे, त्यांचं जे कार्य आहे, राष्ट्राचं कार्य, हे अजूनही लोकांपर्यंत पूर्णपणे पोचलेलं नाही आहे. आपला हा उद्देश आहे की ठिकठिकाणी आणि आपलं जे भारताचं भविष्य आहे हे म्हणजे लहान मुलं आहेत, आजची जी युवा पिढी आहे, लहान मुलं आहेत, हे आपलं भारताचं भविष्य आहे, त्यांच्यापर्यंत हे टिळकांचे आणि सावरकरांचे विचार पोचावेत आणि त्यांच्यामध्ये देखील यांची प्रेरणा घेऊन काहीतरी राष्ट्रकार्य करण्यासाठी त्यांना मोठं होऊन ही प्रेरणा मिळावी, त्यासाठी आम्ही असे संस्थेतर्फे आयोजित कार्यक्रम करत असतो. आणि जेव्हा जेव्हा अंबरनाथमध्ये असे आयोजित कार्यक्रम करतो तेव्हा भारतीय जनता पार्टी सदैव आमच्या पाठीशी असते. त्यामुळे आम्ही दोघांनी संयुक्त विद्यमाने हा आज कार्यक्रम घेतला आहे आणि ह्याचा मला आनंद वाटतो की आज 200हून अधिक विद्यार्थ्यांनी आजच्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि सर्व मुलांनी उत्स्फूर्तपणे लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या दोन्ही विषयांवरती छानपणे असा निबंध लिहून त्यांचा जो म्हणजे त्यांनी जो अभ्यास केला आहे, आम्हाला तेच हवं असतं की मुलांनी वाचावेत, टिळक वाचावेत, सावरकर वाचावेत, त्यांच्याकडून आज ते वाचन झालेलं आहे, ह्याचा आम्हाला सर्वांना आनंद वाटतो.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ पूर्व आणि स्वातंत्र्यवीर सावरकर संस्था यांच्यातर्फे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जी स्पर्धा परीक्षा घेण्यात आली, तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये कित्येक महापुरुषांनी आपलं योगदान दिलेलं आहे. त्यापैकी सर्वश्रेष्ठ लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचंही मोठं योगदान होतं. तर त्यांचा इतिहास, त्यांचं वाचन सर्व नवीन पिढीला जागृत व्हावं, माहिती व्हावं म्हणून ही स्पर्धा घेतली होती की त्यांनी त्या योगे वाचन करावं, सावरकर समजून घ्यावेत, टिळक समजून घ्यावेत, यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेला विद्यार्थ्यांच्याकडनं भरपूर प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
या प्रसंगी विदुला कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी प्रमुख उपस्थितीत मान्यवरांमध्ये maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, तसेच राजेंद्र कुलकर्णी, अनिल गायकवाड, श्रीनिवास कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, दिलीप हांडे, महेश मोरे, कमलेश खोसे, अभय सोमन, आशिष पावसकर, डॉक्टर गणेश राठोड, मोहन कुलकर्णी, ओमकार काळे, रोजलिन फर्नांडिस, सुरेखा शहा, सुनीता लयाळ, कृष्णाबा, मंजू ढल, कुसुम रोहिदास तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या देशभक्तीला नवी दिशा देणारा ठरला, अशी प्रतिक्रिया पालकवर्ग व आयोजकांनी व्यक्त केली.